सप्टेंबर एकोणतीस रोजी बंजारा समाजाचा भव्य एल्गार मोर्चा. मराठा आंदोलकांच्या मागणीनंतर राज्य सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला. मात्र याच निर्णयामुळे सरकारपुढे नवा पेच उभा राहिला आहे. मराठा समाजानंतर आता बंजारा समाजही आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झाला असून हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गात तातडीने समावेश करा या मागणीसाठी अंक एकोणतीस शतांश सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बंजारा समाजाच्या वतीने भव्य एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून या अनुषंगाने NANDED शहरात राजूसिंह जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य बैठक पार पडली. या बैठकीला राजूसिंह जाधव, पी बिंदू नाईक, राजूसिंह विठ्ठल सिंह जाधव, रणजित सिंह जाधव, अंकुश बरडे, लखन सिंह जाधव, साहेब सिंह राठोड, गुरदीपसिंह जाधव, गुलाबसिंह जाधव, राजासिंह राठोड, अवतार सिंह, प्रमोद कोटलवार, राजू आडे, बाबूसिंह राठोड, बंजारा समाज बांधव तसेच महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जास्तीत जास्त संख्येने समाज बांधवांनी या मोर्चात सहभागी व्हावे असे आवाहन राजूसिंह जाधव यांनी केले आहे.
जय सेवालाल महाराज की जय. आज बंजारा समाजाची एस टी उद्या एकोणतीस तारीख सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सगळ्या समाजाला विनंती करण्यासाठी आज बैठक झालेली होती. आज शांततापूर्ण आणि बंजारा समाजाला मोर्चामध्ये शांततापूर्ण पूर्ण बैठक होण्यासाठी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि जो मोर्चाचा मार्ग आहे नवा मोंढा ते अण्णाभाऊ साठे चौक, हिंगोल गेटचा पूल, हिंगोल गेटच्या पूलच्या नंतर आहे ना चिखलवाडी कॉर्नर, मग नंतर आपला जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात येईल. आणि जो आता हैदराबाद गॅजेटच्या नुसार एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये बंजाराचा ट्राईब ट्राईब्स म्हणून यांना उल्लेख केलेला आहे. आणि दहा जानेवारी एकोणीसशे पन्नास सी पी बेरार सरकारने एस टीमध्ये समाविष्ट केलेला आहे. आणि अठराशे एकाहत्तर व एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेत बंजारा स्वतंत्र आदिवासी म्हणून समाज म्हणून नोंद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व जयपाल सिंग यांनी संसदे संसदेत मागणी मांडलेली होती. आणि जो समाज आहे की नाही आता एकत्रित झालेला आहे आणि हा लढा आहे ना पूर्ण आता तर संपणार नाही. बंजारा समाज आहे ना आता आक्रोशमध्ये की नाही झालेला आहे. आणि जो बंजारा समाज जो झालेला आहे त्याच्यात आहे ना राजकारण कोणी करू नये आणि कोणी राजकारण करत असेल तर बंजारा समाजाने त्याला प्रत्युत्तर देण्यात बी ना तत्पर आहे. मी राजू सिंग जाधव, NANDED रहिवासी.
जो समाजकारणामध्ये राजकारण आणल तर त्यांना ना आम्ही प्रत्युत्तर आहे की नाही कायद्याच्या अनुसार ना प्रत्युत्तर देऊ आम्ही. एवढे महाएल्गारमध्ये ना सांगायचं असाल तर लाखो करोडो येऊ शकतात. त्यांची आतापर्यंत ना लोकसंख्येची नोंद ना आता झालेले हर ठिकाणी ना मोर्चे, जालना, बीड, किनवट ना या ठिकाणी सगळीकडे ना मोर्चे चालू आहेत. महाएल्गार मोर्चाची तारीख आहे ना सोमवारी एकोणतीस सप्टेंबर सकाळी अकरा वाजता हे ठरवण्यात आलेली आहे नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि नांदेडात.
सेवालाल महाराज की जय.
महाराज की जय.
वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह.
खालसा वाहेगुरु जी की
मैं थोड़ा अपनी जो बंजारी भाषा गोरमाटी में बोलूँ छूँ. उनतीस तारीख के ना जो एस टी आरक्षण लिए नांदेड़ में बहुत मोटो लेवल ऊपर बहुत मोटो कार्यक्रम जो आ, मोर्चा है वालो छ और लिए जो आज हमारा मीटिंग फाइनल ही सब पूरो समाज बंधु याद बैठे थे, समाज लोग बैठे थे नांदेड़ में और और जो मार्गदर्शन छ अपनो नवा मोंडाती लेता नहीं जो रास्ता छ वो कलेक्टर ऑफिस तक अपन ग्यारह बजे जो छ टाइम धर्मेला जाए वाले उनतीस तारीख ना सारे ना नांदेड़ जिला एक एक गोरमाटी ना विनंती हाथ जोड़तानी उनतीस तारीख ना આપણે सेन एकदम वेळ काढतानी नांदेड आरसा આપણો हक्केर वाते लिए एस टी आरक्षण लिए जो हैदराबाद गॅजेट लिए तमें मालूम છે कि जागा जागा मोर्चा चाल रहे सा लाराम भी अपने बीड़ेन भी हो, जालनान भी हो. उनतीस तारीख के बहुत बड़े लेवल में नांदेड़ में मोर्चा है वालो सा और यहाँ तो जितने भी हमारे मैनेजमेंट कमेटी राजू भाई जाधव सारी जो बेटे छ ये में हम जतरा हमारे सेवा हम करे वाले छा ये नेतृत्व में मोर्चा अपन अच्छे से अच्छो कारण ये में समाज कारण આપણે करेर છે, राजकारण करेर सही यात्रा कहता नहीं मैं विनंती करूँ छूँ. जय सेवालाल, सत श्री अकाल. सेवालाल, सत श्री अकाल.
महाराज की जय. बंजारा समाजाची ही जी काही गॅजेटप्रमाणे हैदराबाद गॅजेटप्रमाणे जी मागणी आहे ही तीस वर्षापूर्वीपासूनच आहे, परंतु हां तीस वर्षापूर्वीपासूनच आहे. बंजारा समाजाची जी मागणी आहे ही मागणी तीस वर्षापासूनच आहे. पण आज घडीला जे महाराष्ट्र सरकाराच्या उपसमितीने निर्णय घेतला की जरांगे पाटीलच्या हा मोर्चामध्ये आणि त्यांच्या हा उपोषणामध्ये जाऊन यांनी सांगितले की तुम्हाला आम्ही कुणबी या जातीचा प्रमाणपत्र देऊ, पण आम्ही कशा पद्धतीने देऊ की जेणेकरून हैदराबाद गॅजेटमध्ये तुमची नोंद असेल तर तुम्हाला आम्ही कुणबी म्हणून देऊ. मग त्या अनुषंगाने हे बंजारा समाज हा पूर्वीपासूनच आदिवासी म्हणून नाही का हा आंध्र प्रदेशमध्ये आहे. मग हैदराबाद गॅजेट जर त्या समाजाला लागू होत असेल तर मग बंजारा समाजाला तर ऑलरेडी लागू व्हायला पाहिजे. मग उपसमितीने हाही निर्णय घ्यायला पाहिजे. उपसमितीने नाही का हा मतभेद, जातीभेद, मनभेद करायला नको. जे मराठाला हा कुणबी म्हणून देत असेल तर मग बंजारा समाजाला आदिवासी म्हणून का देऊ नये? कारण की ही एकोणीसशे अठ्ठेचाळीस वर्षी जे आपण हा आंध्र प्रदेशमध्ये आमचा मराठवाडा होता, आम्ही महाराष्ट्रात नव्हतो. मराठवाड्यामध्ये नाही का, महाराष्ट्रामध्ये नसताना आदिवासी म्हणून नाही का त्यांना ऑलरेडी नाही का त्या कॅटेगरीमध्ये आहे बंजारा समाज. मग आज एकोणीसशे अठ्ठेचाळीसला तुम्ही महाराष्ट्रात आम्हाला आणून बंजारा समाजाचे जे काही अधिकार होता आदिवासीचा ते तुम्ही हनन केलेलं आहे. मग हनन केलेल्यानंतर तुम्ही आज नाही का आम्हाला हा विमुक्त भटक्या जमाती म्हणून नाही का हा तुम्ही उलकली करतात आणि तीन टक्के आरक्षण देता. मग हे तीन टक्के आरक्षण तुम्ही आदिवासी म्हणून द्या ना आम्हाला. आम्हाला विमुक्त भटक्या व्ही जे एन टी म्हणून का देता आणि तुम्ही ओबीसी म्हणून का देता? म्हणून आमचा लढा आहे की हैदराबाद गॅजेट जर इतर कोणत्याही समाजाला लागू होत असेल तर आमच्या बंजारा समाजाला लागू व्हावं. या पार्श्वभूमीवर आमचा अकरा एकोणतीस तारखेला अकरा वाजता आपला हा नवीन मोंढा येथून नाही का हा एल्गार मोर्चा मोठा म्हणून नाही का कलेक्टर ऑफिसवर धडकणार आहे. आणि यापूर्वी आम्ही जर इथून प्रश्न सुटला नाही तर दिल्लीपर्यंत हा मोर्चा काढण्याचं आमचं कार्य चालूच राहणार आहे. असं मी दोन शब्द बोलून जय हिंद, जय सेवालाल.